आज आपण शेवग्याच्या शेंगा बनवणार आहोत. या शेंगा आहेत, एक बटाटा घेतलेला आहे, तो कापला आहे. आणि या शेंगासाठी लागलेला मसाला, म्हणजे जो लागणारा मसाला आहे तो आपण बघूया. थोडासा कढीपत्ता टाकायचा, एक कोथिंबीर आपण वरून टाकूया. हा थोडा लसूण आहे, लसूण घेतला, थोडा अद्रक, 2 हिरव्या मिरच्या, ही धना पावडर 3 चमचे, छोटे छोटे 3 चमचे घ्यायचे. हा मसाला आहे आपला, 3 चमचे घ्यायचा. हळद, 2 कांदे, खोबरं आणि काजू घेतलेत मी थोडेसे, शेंगदाणे, 2 टोमॅटो. आता आपण करूया. पहिला आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आडवा उभा कसा पण तुम्ही कापू शकता. असा जर कापला तर पटकन भाजतो तो. पहिलं अद्रक टाकायचं, आता कापलेलं काम चालू आहे. अद्रकच्या नंतर आपण कांदा टाकूया. आणि कांदा जर लवकर भाजायचा असेल तर त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. मसाल्याच्या भाजीला कांदा हा लाल भाजला पाहिजे.
कांदा चांगला झाला आता. आता हिरवी मिरची टाकूया, लसूण पण टाकायचं त्यानंतर, आणि खोबरं टाकायचं. कढीपत्ता टाकला आपण आता, आणि कारण आधी टाकला तर तो जळणार, त्यामुळं आता त्याच्यातच हे टोमॅटो टाकायचं. आणि गॅस बंद करायचा. आता आपण भाजीला फोडणी देऊया. थोडंसं हिंग टाकू.
कधीही कोणतीही भाजी करताना त्या भाज्या पहिल्या तेलामध्ये आपण परतून घ्यायच्या, चव चांगली येते, म्हणजे रशाच्या भाज्या. आता थोडेसे बटाटे होत आले तर आता शेंगा टाकूया. आणि याच्यातच थोडंसं मीठ टाकलं तर शेंगा खायला खूप छान चवदार लागतात. शेंगा आणि बटाटे परतताना जर आपण मीठ टाकलं तर शेंगाच्या आरपार मीठ जातं आणि आपल्याला खाताना खूप छान चव येते. शेंगा काढून घेऊया. आधी मसाला टाकूया, हळद, गरम मसाला आणि धना पावडर. थोडंसं तेल 2 चमचे टाकू. हा मसाला टाकल्यानंतर गॅस थोडासा कमीच ठेवायचा, कारण लगेच जळण्याची शक्यता असते. आता आपण वाटण केलेलं आहे ते टाकूया.
जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत शिजून द्यायचं. हे जे पाणी आहे इकडे साईडला पाणी उकळून ठेवलेलं आहे, कारण कोणत्याही भाजीला म्हणजे रशाच्या भाजीला थंड पाणी टाकायचं नाही, त्यामुळे भाजीची चव कमी होते. गरम पाणी टाकल्यामुळे भाजी लवकर शिजते आणि चव पण येते. आपण आता हा मसाला भाजून घेतल्यामुळे लवकर परतून होणार आहे. कढईचा मसाला सुटला ना की मग समजायचं आपला मसाला तयार आहे. हे बघा, परत घेते.
बोल ना.
मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण शेंगा टाकू. आणि हे जे उकळलेलं पाणी आहे ते टाकायचं. पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मिक्सर धुतलेलं पाणी. भाजी शिजायला पाणी लागतं जास्त, म्हणून पाणी जास्त टाकलं थोडंसं, कारण नंतर आटून जातं ते. जास्त घट्ट भाजी पण चांगली नाही, जास्त पातळ पण चांगली नाही, मीडियम भाजी चांगली लागते. आता हे मीडियम भाजी होणार आहे. भाजी शिजायला थोडासा वेळ लागणार आहे. आता बघू आपण. आपली भाजी आता तयार आहे, बघूया. झालं, बटाटा पण शिजलेला आहे. आणि भाजी शिजली की नाही ते बघण्यासाठी आपण शेंग थोडीशी दाबून बघायची, म्हणजे झाली. गॅस बंद करूया.
कधीही जेवण वाढताना उजव्या बाजूला लोणचं, कांदा, जे काही आपल्याला ठेवायचं ते ठेवायचं. थोडं वरून आपण कोथिंबीर घातलेली आहे. आपल्या शेवग्याच्या शेंगा तयार झालेल्या आहेत. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी जी आहे, म्हणजे शेवग्याचं झाड, त्या झाडाला शेंगा येतात, म्हणजे त्याच्यावरती कोणतं केमिकल फवारणी वगैरे नसते. म्हणून परत परत दिवसाआड जरी शेंगा खाल्ल्या तरी काही हरकत नाही, कारण त्या निरोगी असतात. किंवा वेलींवरच्या भाज्या हे करायच्या, म्हणजे जशा शेंगा वगैरे, कडधान्य जास्त खायचं, पालेभाज्यांवरती जास्त फवारण्या असतात केमिकलच्या, म्हणून. आणि आज शेवग्याच्या शेंगा बनवलेल्या आहेत छान. तुम्ही पण तशा प्रकारे बनवून बघा आणि आवडल्यास मला सांगा कमेंटद्वारे. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि सर्व मैत्रिणींना माझं हेच सांगणं राहील की घरचं जेवण हे घरचं जेवण असतं. म्हणून एकच भाजी, पहिले एक भाजी 12 लोक खात होते आणि आता 12 भाज्या घरात बनवून पण घरातले लोक बाहेर जेवायला जातात. का? तर आपण भाज्या मन लावून बनवत नाही, त्यामुळे. तर एकच भाजी पण छान बनवा आणि खा, स्वाद घ्या. धन्यवाद.